नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कॅम्प परिसर आणि पूर्ण पुणे शहरात ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या संशयित 3 आरोपीस लष्कर पोलीस ठाण्याच्या पथकानं अटक केली आहे.
27 तारखेला पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बिशप स्कूलच्या जवळ कॅम्प एरियामध्ये काही लोक संशयितरित्या फिरत आहेत. पोलीस स्टेशनची टीम जी आहे, PI आहेत आणि DB staff वगैरे हे सगळे गेले. तिथे त्यांना 2-3 इसम मिळाले, ते पळून जाण्याचे प्रयत्न होते. तर त्यावेळेला टीमने त्यांना पकडलं आणि पकडल्यानंतर जेव्हा त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळेला त्यांच्या चेक केला असता त्याच्यामध्ये त्यांच्याकडं 2-3 बॅगा मिळाल्या. जवळपास 1 लाख रुपयाची रोख रक्कम होती, होती, स्क्रूड्रायव्हर होता, then धारदार टोचा होता. त्याचबरोबर गुजरात पासिंगच्या गाड्यांच्या नंबर प्लेट होत्या, अशा मिळालेली होती. त्याच्याकडे हे तपास केल्यानंतर किंवा ती जी कॅमेरे आहे ती घेतली आम्ही, तर आम्हाला हे लक्षात आलं की आमच्याच पोलीस स्टेशनला एक 22 तारखेला एक बॅग लिफ्टिंगचा प्रकार झालेला होता दुपारच्या वेळेला, तर त्याच्यातली ती कॅश असल्याचं आम्हाला आणि ह्या आरोपींचे जास्त फर्दर आम्हाला लक्षात आलं की ते इथं पुण्यामध्ये लॉजवरती राहिलेले होते. तर त्या लॉजवरती झडती घेतल्यानंतर वगैरे तिथं काही आधार कार्ड मिळाले आम्हाला, then SIM मिळाले यांच्या सामानामध्ये त्या ह्याच्यामध्ये. तर त्यावरून हे लक्षात आलं की हे बरेचसे आधार कार्ड वापरून हे करतायत आणि त्यांच्याकडे काही गोष्टी त्यांनी फक्त इथंच नाही तर नेपाळ, बिहार वगैरे ह्या राज्यामध्येही चोऱ्या केलेल्या आहेत. काहींचे गुन्ह्यांच्या आमच्याकडे माहिती आलेली आहे त्याच्यापैकी. आणि फर्दर प्रवासामध्ये हे येताना रेल्वेही पिक पॉकेटिंग, बॅग लिफ्टिंगसारखे करत होते, याची कबुली त्यांनी दिलेली आहे. आम्हाला मिळेल. त्याचबरोबर हे लोक गाड्या वापरायचे, त्या गाड्यांना ह्या फेक नंबर प्लेट वापरायचे की ज्याच्यामुळे ते ट्रेस होणं अवघड व्हायचं. ह्याच्यामध्ये गुन्हे झालेले असतील तर त्यांच्याकडून 394चं सुद्धा ज्यावेळेला तपास केला, CCTV footage सगळे त्याच्याशी रिलेट होत होते. त्यांनी ज्या रोडने गेलेले होते, जिथं जाऊन भेटले किंवा ज्या वगैरे पुरावे आम्हाला त्या केसमध्ये मिळालेले आहेत. आणि सुरुवातीला आम्हाला कसलंच कॉपरेट केलेलं नाही की इवन त्यांची नाव त्यांनी प्रॉपर सांगितली, त्यांचं रेकॉर्ड आम्ही ICGSला वगैरे भरलं, त्यावेळेला त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत. तर त्याच्यामधला एक आरोपी आहे तो अरमान गोला म्हणून आहे, जो पश्चिम बंगालचा आहे. कुमार यादव तो बिहारचा आहे. स्वतःचं नाव यादव सांगितलेलं, पण प्रत्यक्षात त्याचं नाव हे जे आम्हाला मिळालं तोही बिहारचा आहे. यांचा साथीदार आहे, त्याचं नाव बादल आहे. तो मेन या सगळ्या ठिकाणांची रेकी वगैरे करायचा. कुठलेही केस म्हणजे त्यांना चोरी वगैरे करायची असेल तर इथं लॉज थांबायचे, तिथं जाऊन रेकी करायचे, CCTV footage असं ठिकाण निवडायचे या सगळ्या गोष्टींसाठी आणि मोठे यायचे आणि बॅग लिफ्ट करून गेले. जाताना आजूबाजूच्या गाड्यांमधली हवा पण पटकन करणार नाही, अशा प्रकारची ह्यांची MO. आता आमच्याकडे जवळपास 3 ते 4 गुन्हे यांच्यावरचे आहेत. तर पोलीस स्टेशनचीच एक 6 महिने सोडलेली होती आणि वाघोलीला सोडलेली होती. जे CCTV या लोकांशी कोरिलेट होत आहेत. त्या 394 लष्कर पोलीस स्टेशन वन गार्डनचा एक 392चा गुन्हा आहे, त्याच्यामध्येही CCTV footage या लोक आलेले आहेत आणि अजूनही बरेचसे गुन्हे आहे, कारण ज्या पद्धतीने ह्यांच्याकडे नंबर प्लेट इतर राज्यातले मिळालेले आहेत त्याचा त्यांनी त्यांचा तिथे वापर केलेला असू शकतो. त्यांना आधार कार्डचा वापर त्यांनी केलेला आहे, तर तोही एक फॉर्जरीचा गुन्हा आमच्याकडे दाखल होत आहोत करत आहोत. ही सगळी कारवाई माननीय पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली चे PI Dasharath Patil, Shelke madam आणि DBचे महेंद्र कांबळे आणि त्यांची टीम या सगळ्यांनी केलेली आहे. चांगली कामगिरी पोलीसची झालेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.